वारी सोहळ्यामध्ये वयोवृद्धांपासून दिव्यांग सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. डोळ्यानं वारी पाहता येत नसली तरी अनुभवता येते अशी भावना दिव्यांग वारकरी बांधव व्यक्त करतात. जाणून घेऊयात त्यांच्या वारीबद्दलच्या भावना आमच्या प्रतिनिधी वर्षा नलावडे यांच्याकडून.
2 वर्षापासून अगदी 89 वर्षांपर्यंतचे सर्वच जण आपल्याला या वारीमध्ये पाहायला मिळतात. मात्र दिव्यांग बांधवांची देखील या ठिकाणी कमी नाहीये, कारण एक दिव्यांग बांधव आपल्यासोबत आहेत, त्यांना आपण विचारूयात. माऊली, कधीपासून ही वारी करताय तुम्ही?
10 तारखेपासून वारी करतोय आणि एकदम वारी जोरात चाललेली आहे आणि एकदम आनंद वाटतोय. आणि चालत आलेलो डोंगर दऱ्यातनं चालत आलो तरी पायाला फळ आले तरी पण मी चालत आलो एकदम. आणि एक तर आनंद वाटतोय की वारीत आल्यावर ना की असं एक लोकांनी संदेश द्यावा वाटतोय की बाबा कुणी बिन व्यसनमुक्त राहावं सगळ्यांनी आणि वारीला यावं आणि 100% बिनव्यसनी असावं आणि सगळ्यांनी एक आनंद घ्यावा. ही एक विठ्ठलाची पूर्ण ताकद आहे, त्याची ताकदीला त्याने सगळ्यांनी साथ द्यावी एवढीच माझी इच्छा आहे. सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा आणि बिनव्यसनी असावं.
अर्थातच बिनव्यसनी सर्वांनी असावं असं ते म्हणतायत. धन्यवाद तुम्ही प्रतिक्रिया दिली त्यासाठी. कॅमेरा पर्सन जितेंद्र वाघमारेसह मी वर्षा नलावडे, वाखरी.